आहे. भारतीय जनता पार्टी बार्शी शहर व तालुक्याच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं हे रक्तदान शिबिर, ज्या नेतृत्वानं आपल्या बार्शीला, आपल्या भगवंत नगरीला हरित बार्शी करण्याचा संकल्प दृढ निश्चय मनी बाळगला, ज्यांनी बार्शी तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी आपला हात कायम ढिल्ला सोडून भरीव असा निधी दिला, ते आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्या संपूर्ण बार्शी तालुक्याच्या वतीनं मी माननीय फडणवीस साहेब यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भगवंत चरणी एवढी प्रार्थना करतो की त्यांना भगवंतानी आशीर्वाद द्यावा आणि या महाराष्ट्राला एक हरित क्रांतीकडं जे टाकलेलं त्यांनी पाऊल आहे यशस्वी होण्याकरता शक्ती द्यावी. आज शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला एक आधार म्हणून त्यांनी जे संकल्प त्यांच्या मनामध्ये घेतलेले आहेत की संपूर्ण राज्य हिरवगार व्हावं, शेतकऱ्यांच्या शेताला पाणी द्यावं, शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी, उद्योग व्यवसाय आणावे आणि तरुणांना रोजगार द्यावा, याकरता त्यांचे जे कष्ट प्रयत्न चालू आहेत त्या सर्व प्रयत्नांना यश यावं ही भगवंतचरणी या ठिकाणी प्र प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करत असताना खऱ्या अर्थानं त्यांच्या ज्या विचारातनं ही जे संकल्पना आली, खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की आता त्यामध्ये आम्ही सुद्धा वगळू गेलेलो नाही. वाढदिवस म्हणलं की सगळे जाहिराती, हार तुरे, विविध कार्यक्रम वगैरे सगळे विषय होतात, परंतु आज माननीय साहेबांच्या मनातून एक संकल्पना आली की आज रक्ताचा थोडा तुटवडा राज्यामध्ये जाणवतोय, त्यामुळे त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये सर्वांना सूचना दिली की कुठेही जाहिरातबाजी वगैरे इतर खर्च न करता ज्या गोरगरीब रुग्णांना किंवा गोरगरिबांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही फंडिंग करायचं असलं त्या ठिकाणी करा. त्याचबरोबर जर मला शुभेच्छा द्यायच्या असल्या असतील तर ते रक्तदान करून शुभेच्छा द्या, जेणेकरून आपण रक्तदान केल्यानंतर इतरांच्या जीवाला त्याचा फायदा होईल. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, ही संकल्पना त्यांनी आणली. त्या दृष्टिकोनातून आम्ही बार्शी तालुका भारतीय जनता पार्टी शहर आणि ग्रामीणच्या माध्यमातून आज या ठिकाणी व आमच्या ग्रामीण भागातून चार पंचायत समिती गटातून वैराग भागामध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. बार्शी शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करत असताना निश्चितपणानं मला खात्री आहे की संपूर्ण जे काही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे राज्यामध्ये, गिनीज बुकामध्ये नोंद होईल अशा पद्धतीचं राज्यामधून रक्तदान शिबिर आयोजित केलेले ते रेकॉर्ड होणार आहे. आणि त्याच पद्धतीने बार्शीमध्ये सुद्धा जे आतापर्यंतचे विक्रम आहेत ते विक्रम मोडीत निघतील असं या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. माझी संपूर्ण तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की आज या ठिकाणी जी साहेबांनी आपल्याला एक वाढदिवसाच्या निमित्तानं एवढा गाजावाजा करण्यापेक्षा रक्तदान शिबिर आयोजित करून इतरांना जीवदान द्या असा जो संदेश दिलेला आहे तो सगळ्यांनी अंमलात आणावा अशी नम्रतेची विनंती करतो. आणि आपलं जे प्रेम व्यक्त करायचं आहे की आत्ताच या ठिकाणी संदीपनं सांगितलं, खऱ्या अर्थानं आज या बार्शी तालुक्याला सुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून किंवा विकासाच्या माध्यमातून हजारो कोटीचा निधी आज आपल्याला या नेत्याने दिलेला आहे. बार्शीवरती फार त्यांचं लक्ष होतं आहे आणि राहणार आहे. जे काय मनामध्ये आजही सांगतो मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं, सगळ्यांच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की या विधानसभेमध्ये काही वेगळा विषय झाल्यामुळं साहेबांचं काय दुर्लक्ष हो वगैरे होईल असा काही विषय होणार नाही. निश्चितपणानं मला साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे मी राजाभाऊ बार्शीला येणार आहे आणि बार्शीचा कुठलाही विकास थांबणार नाही. उलट आपल्याकडनं काय थोडी कमतरता भासली असेल ते आणखीनही जोमानं आपण पुढं चांगल्या पद्धतीनं काम करू आणि आणखीनही सर्व जनतेची मनं जिंकण्याचा प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांनी माझ्याबरोबर चर्चा केलेली आहे. निश्चितपणानं साहेब सुद्धा लवकरात लवकर पाणी पूजनासाठी जे आज शेतकऱ्यांना पाणी दिलेलं आहे त्यांनी उजनीचं पाणी उपसा सिंचनच्या माध्यमातून पाणी पूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व भगवंत तीर्थक्षेत्राची जी काही मागणी आपली जवळपास तीनशे कोटीचा आराखडा आपण दिलेला आहे त्याच्या घोषणा आणि मंजुरीच्या निमित्तानं निश्चितपणानं या ठिकाणी येतील. आणि मला सुद्धा नवल वाटलं त्या दिवशी विधानसभेमध्ये की जी आमची मागणी आहे साहेबांनी या ठिकाणी शासकीय पूजा भगवंताची करावी, सुरू करावी, ही जी आमची भगवंत भक्तांची मागणी आहे. निश्चितपणानं भगवंताचं महत्व आज काही काही जणांना कळायला लागलं, त्याबद्दल सुद्धा मला आश्चर्य वाटतंय. भगवंताने सद्बुद्धी दिली त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. अशी सद्बुद्धी द्यावी आणि या बार्शी तालुक्याचा विकास व्हावा एवढीच प्रार्थना या ठिकाणी या शिबिराच्या निमित्तानं करतो.
चला टायटल.